तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलवर. आणि आज आलेलो आहे मी परत एकदा कोर्टात. हा ब्लॉग शूट करण्यामागचं कारण हेच की हा ब्लॉग फक्त ब्लॉग नाही, माझ्या जीवनाची एक नवीन सुरुवात आहे. मी काहीतरी नवीन स्टार्ट करतोय, म्हणजे स्टार्ट म्हणजे बिझनेस वगैरे स्टार्ट नाही करत आहे, एक आयुष्याचं काहीतरी मोठं पाऊल बोलतात ना, ते उचलत आहे. त्याच्यामुळे हा ब्लॉग मी शूट करतोय. खूप दिवसानंतर आज ब्लॉग शूट करतोय. हे बघा, मी कोर्टात आलेलो आहे. हो. सकाळचे साडेदहा वाजलेत आणि ही जी केस आहे ती म्हणजे माझ्या डिवोर्सची नसून दुसरी केस चालू आहे, जी आमच्या सर्वांवर गा-, गाडी तोडफोडीचं तुम्हाला प्रकरण माहीतच असेल, ती केस आहे. आणि आज सर्वजण आलेत, बाकीचे जे काही नाही येऊ शकले काही कारणामुळे, म्हणजे माझे जिजू जे अलिबागला आहेत, कुठे हॉस्पिटलला जॉबसाठी गेलेत, आणि बॉबी आणि कोमलचं तर गाणं शूट चालू आहे, त्यामुळे तेही नाही येऊ शकले. पण आम्ही प्रिया, मी, मम्मी, अ, बॉबीची मम्मी हे सर्व आलोत ह्या कोर्टामध्ये. आता बघू काय होतंय. आणि परत एक गुड न्यूज अशी आहे की, अ, त्या दिवशी मी कोर्टात आलेलो, डिवॉर्सची केस होती, तर लवकरातल्या लवकरच डिवॉर्स होणार आहे. हे तर माझं बोलणं तुम्हाला माहीतच आहे. लवकरातल्या लवकर हे मला सांगतात, म्हणजे माझे वकील मला सांगतात की लवकरच डिवॉर्स होऊ नये, होईल तुझा, लवकरच होईल होईल, पण कधी होईल काय माहीत नाही. पण आता एक नोटीस असतात ना, ते तीन चार नोटीस गेलेल्या आहेत. तर आता प्रॉपर मला जे कटघरा असतो ना, कटघरा, त्याच्यामध्ये सुद्धा उभं केलं होतं. मला विचारलं काय आहे प्रकरण, काय आहे, म्हणजे याच्या अगोदर मला कधीच कोर्ट कटघऱ्यात उभं नव्हतं केलं, पण ह्यावेळेस उभं केलं होतं. त्याच्यामुळे असं वाटतंय की आता लवकरच होईल आणि लवकरच खुशखबरी भेटेल. आणि त्याच्या अगोदरच एक खुशखबरी आहे, तुम्ही फक्त समजून घ्या, मी जास्त काही बोलणार नाही. एक आयुष्याची नवीन सुरुवात करायला चाललोय, आता खूप लवकरच सुरुवात होईल. कोणीतरी नवीन चेहरा तुमच्या समोर येणार आहे माझ्यासोबत, तर त्यावरून समजून घ्या. मी एकदम डीपवर खोलवर सांगणार नाहीये काहीच, फक्त समजून घ्या. ते बोलतात ना की जिंदगी आपल्याला कधी कधी नाही का दुसरा मौका पण देते आणि तो आपल्याला स्वीकारावा लागतो. तो दुसरा मौका कोणता आहे तो कॅच करावा लागतो. तसंच मला दुसरा मौका सुद्धा भेटलेला आहे आणि हा दुसरा मौका फक्त माझ्यासाठी नसून माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या किट्टूसाठी, सर्वांसाठी चांगल्याचा आहे, फायद्याचा आहे हा दुसरा मौका. मला माहीत नाही आता ते पुढे काय होईल आणि काय नाही, तरीही मला दुसरा मौका भेटलेला आहे आणि तो मी कॅच केलेला आहे. तर बघू आता पुढचं कसं होतं, काय होतं. पुढे काहीही होऊ शकतं, म्हणजे किट्टूसोबत, माझ्यासोबत सुद्धा काहीही होऊ शकतं. आपण काही सांगता नाहीत, पुढे चांगलंही होऊ शकतं, वाईटही होऊ शकतं. मी असं नाही बोलत की आता मी हा दुसरा मौका पकडलाय तर मी चांगलंच सर्व काही होईल, वाईटही होऊ शकतं, चांगलंही होऊ शकतं. त्यामुळे आता बघूयात, पण आपण हा मौका सोडला नाही पाहिजे. ब-, पुढच्या पुढे बघितलं पाहिजे, चांगलं हो या वाईट हो, काही हो.
त्याच्यामुळे मला दुसरा मौका भेटलेला आहे आणि तो मी पकडलेला आहे आणि आता मी करतोय माझ्या घरच्यांच्या हिशोबानेच. तर आता लवकर लवकर तुम्हाला पण खुशखबरी भेटेल, मलाही खुशी आहे त्याबद्दल. जो मी हा फैसला घेतोय ना तो मी गाडीत जाऊन बोलतो, दोनच मिनिटं गाडीत जाऊन बोलतो. तर हा जो मी फैसला घेतलाय तो माझ्यासाठी एकदम हार्ड लेवलचा फैसला होता, बिलकुल आसान नव्हता हा फैसला, तरी मी हा फैसला घेतलाय. आणि कधी कधी असं बोलतात ना की कधी कधी आपल्या खुशीचा विचार न करता दुसऱ्यांच्या खुशीचा विचार केला पाहिजे, तर मी ह्याच गोष्टी केल्यात. माझ्या मुलासाठी किंवा माझ्या फॅमिलीसाठी मी हा फैसला घेत घेतलेला आहे आणि हा फैसला खरंच खूप अवघड होता माझ्यासाठी घेणं पण आणि करणं सुद्धा, कारण की अजून काहीच झालेलं नाहीये, तरी मी हा फैसला घेतलाय आणि पुढे काय होईल माहीत नाही, पण मला वाटतं की माझ्या पोरासाठी म्हणजे माझ्या किट्टूसाठी आणि मम्मीसाठी हा फैसला घेणं योग्य असतं असेल फ्युचरमध्ये सुद्धा, आई बाप्पांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी. आता एवढे जण कोर्टात येतात, फेऱ्या मारतात, ते फक्त माझ्या एका चुकीमुळे झालेलं आहे. मी ती चुकी केली नसती तर हे सगळं झालंच नसतं. त्याच म्हणजे माझी पण काही चुकी नव्हती. आता समोरचा माणूस तसा निघाला तर माझी त्याच्यात काहीच चुकी नव्हती, मी फक्त प्रेमच दिलेलं सगळं काही, पण समोरचा माणूस तसा निघाला तर त्याच्यात माझीही चुकी नव्हती. त्याला ज्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या घेऊनच राहतात आणि त्यांची सवय असते काही काही लोकांची की दोन जागी तोंड मारणं, तीन जागी तोंड मारणं. तर जाऊ दे, एक्स वाय झेड, आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाही आता. जे काय आहे ते त्यांच्या आयुष्यात खुश आहे, मी पण माझ्या आयुष्यात खुश राहण्याचा प्रयत्न करतोय आणि लवकरच खुशी सुद्धा येते. तर बघूया, तुम्हालाही आवडेल पुढचे ब्लॉग बघण्यासाठी, मलाही माहीत आहे. आपल्या विशाल खरात यूट्यूब चॅनलवर तर हे ब्लॉग सर्व येणारच आहेत, जसं की पण आता नाही येणार हा, ती सिरीज नंतर येणार आहे. आमचे जी शॉपिंगचे व्हिडिओ आहेत, परत काय काय मजा मस्ती केलेली आहे आम्ही, एकत्र कसं भेटलो, काय बोलणं झालं होतं पहिल्यांदा, कोणी ॲक्सेप्ट केलं कोणी नाही ॲक्सेप्ट केलं, हे सर्व सिरीज आपल्याला बघायला भेटेल विशाल खरात यूट्यूब चॅनलवर. पण आत्ता नाही, हे दोन महिन्यानंतर भेटेल. आणि जे तुम्हाला बघायचं आहे म्हणजे फिक्स झालेलं आहे, आता पूर्णपणे फिक्स झालेलं आहे आणि तारीख सुद्धा काढणार आहेत. तर बघूयात, आपल्या लग्नाची सिरीज आपल्याला पूर्ण बघायला भेटेल विशाल खरात यूट्यूब चॅनलवर, तर बघायला विसरू नका तुम्ही आणि असाच सपोर्ट करत राहा मला. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण की नाही का ज्या वेळेस कोणी नव्हतं ना तेव्हा तुमचे कमेंट्स आणि मला जो तुम्ही सपोर्ट केलेला आहे तो मी कधी जिंदगीत विसरू शकत नाही. तुम्हीच मला सांभाळायला. तुमचे कमेंट्स वाचून काही काही जणांचे एवढे छान छान कमेंट्स यायचे मला त्यावेळेस सुद्धा, म्हणजे मी डिप्रेशनमध्ये जायला लागलेलो, त्या डिप्रेशनमधून पण तुमच्या कमेंट्सनी मला बाहेर काढलेलं आहे.
त्यावेळेस सुद्धा. तर ठीक आहे, मला तुमच्या सपोर्टची अशीच गरज असेल. तुम्ही माझ्या वाईट काळात होते तर माझ्या चांगल्या काळातही तुम्ही असाल हे मला माहीत आहे. तर आता माझ्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे, ऑलमोस्ट सुरू झालेली आहे पूर्ण. आणि तिच्या घरच्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, माझ्या घरच्यांनी पण ॲक्सेप्ट केलेलं आहे, मी सुद्धा ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि मुलींनी सुद्धा ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि असंच काहीच लपून ठेवलेलं नाही आहे कोणा म्हणजे कोणापासून, सर्व सांगून वगैरे सर्व. आता मी सोशल मीडियावर आहे त्यामुळे माझ्याबद्दल तर कोणाला सांगायची काही गरज नाही आहे, तरीही त्यांना सर्व काही सांगितलेलं आहे. कोणी कोणी माझे चॅनल नसतील बघत, असं वाटत असेल की लपून लपून म्हणजे कोणाला काही रियालिटी सांगितलेलं नाही, याला एक मुलगा आहे, याचं लग्न झालं, याचा असं असं संसार चालू होता आणि हा तुटलेला आहे मध्येच आणि तरी पण फसून लग्न केलं, तर ही चांगली गोष्ट नाही. त्याच्यामुळे अगोदरच सर्व क्लिअर झालेलं आहे, सर्व मुलीला पण माहीत आहे, मुलींच्या आईवडिलांना पण माहीत आहे, सर्वांना म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांच्या तिकडचे त्यांनाही माहीत आहेत. तर लवकरच आपली सिरीज येणार आहे, हॅपी हॅपी मुवमेंट, पूर्ण आपल्या लग्नाची सिरीज आणि हळदीची, लग्नाची, एंगेजमेंटची, परत डान्स वगैरे सर्व काही बघायला भेटेल. माझी एवढी खुशी बघून तुम्हालाही खुशी होत असेल, मला मान्य आहे, पण ही आता तुम्हाला बघायला नाही भेटणार, ही काही दिवसानंतर काही महिन्यानंतर बघायला भेटेल. आणि बोलतात ना, फक्त नजर नको लागायला काही गोष्टींची, कारण की मागच्या वेळेसही असंच झालं होतं. <laughs> मी फ्लो फ्लो मध्ये सांगून जातो, कारण की मला नाही का तुम्हाला सर्व काही शेअर करायचं आहे, माझ्याबद्दल पूर्ण काही सांगायचं आहे. कारण की माझ्या वाईट काळात तुम्ही होते ना, तर चांगल्या काळात मी तुम्हाला चांगल्या गोष्टी का नको सांगू. मला सर्व काही एक्सप्लेन करायचंय, सर्व काही सांगायचंय तुम्हाला. हॅपी हॅपी मुवमेंट कॅच करून माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला दाखवायचे आहेत, तर तेच मी दाखवणार सुद्धा आहे. फक्त काही दिवसांचा वेट करावा लागेल, कारण की काही लोक चांगले नाही आहेत. जर माझी खुशी बघव म्हणजे बघितली त्यांनी तर त्यांना हे डोळ्यात खुपेल त्यांच्या आणि ते बघू शकणार नाहीये. त्यामुळेच जरा दिवसाचा वेट करावा लागेल. कोर्टाच्या ह्याच्यात आता पडणार नाहीये. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्येच क्लिअर केलं हे की मी आता कोर्टाच्या ह्याच्यामध्ये पडत नाहीये, जेव्हा होईल तेव्हा होईल. पण मला नाही का आता कटघऱ्यामध्ये उभं केलेलं, त्याच्यामुळे मला थोडी तसल्ली सुद्धा वाटली की आता लवकरच होणार आहे. आणि मॅडमला सुद्धा विचारलं किती म्हणजे लास्ट टू लास्ट किती, तर ते बोलले की दोन महिने. अं, मला त्यांच्या बोलण्यावर ॲक्च्युअलमध्ये विश्वासच नाहीये, कारण की आता ते मी दोन वर्षापासून ऐकतोय त्याच गोष्टी. त्याच्यामुळे अं, ते कोर्टाचं जाऊ द्या, कोर्टाचा तर विषय सोडून दिला मी, आपण इकडे करून घेऊ. पण ह्या गोष्टी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनेलवर नंतर बघायला भेटतील. ते बोलतात ना किट्टू आता छोटा आहे, तर छोट्यामध्येच त्याला एक आईची गरज लागणार आहे, एक आई त्याला सांभाळणारी म्हणजे मम्मी बोलणारा तो कोणीतरी त्याला पाहिजे होता आणि ते त्याला भेटणार आहे. तर त्याचीही खुशी मला आहे की त्याला कोणीतरी भेटेल, मम्मी बोलणार आहे. तो कधी असा माझी आई नाहीये, माझं कोणी नाहीये या जगात, म्हणजे आई सर्वात महत्वाचं काम करते असं मला वाटतं.
म्हणजे आपल्या मुलासाठी आई नसली तर माहिती आहे ना तुम्हाला मुलं कसे वाढतात, कसे हे होतात. तर त्या गोष्टी म्हणजे माझी मम्मी तर आहेच त्याला, आईप्रमाणेच आहे त्याच्या, पण तरी सुद्धा एक आईची गरज होती, एक मम्मीची गरज होती, ती त्याला भेटणार आहे. एक बोलण्याचं नाव नाव असतं ना, नाव, ते नाव जो टॅग असतो ना आई म्हणून, मम्मी म्हणून, तो बोलू शकतो पुढे चालून, कोणी चिडवलं तरी बोलू शकतो, तर ते त्याला नाव भेटणार आहे आणि त्याचीच खुशी मला आत्ता आहे. आणि ठीक आहे, फक्त तुम्हाला सर्वांना एकच रिक्वेस्ट करेल, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि मला तुमचा सपोर्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच. यावेळेस मी हक्काने तुम्हाला बोलेल, मला तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. तर चला मी हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि काहीच दिवसात तुम्हाला नवीन पार्टनर सोबत भेटतो. तोपर्यंत बाय बाय. हे बघा, हा कोका पण आला इथे. कोका काय केलं तू?
गणपतीच्या गावात गणपती गणपती शर्ट बसला.
बोर झालं. <laughs> काय रे? भूक लागली का? चल पण खाऊ काय. कंटाळा का? कंटाळा? पाणी पण दिवस काढतोय का?
तेच तर, पाणी पिऊन पिऊन पोट भरतोय.
ये मम्मी, ये मम्मी, ये मम्मी.
ए ए ए कोको, कोको किट्टू कुठे आहे?
किट्टू कुठे बाई? घरी ठेवलं की.
कोको
कोको सांग, किट्टू कुठे आहे?
किट्टू कुठे आहे?
दादा, दादा,
किट्टू, किट्टू दादा कुठे आहे तुझा?
कोकणचं फक्त असंच आहे.
दादा कुठे?
घरी आहे तो, घरी आहे बिचारा.
तो घरी ठेवला. हं, तू जेवण केलं?
हे बघ कोकण, हे बघ कोकणचं फक्त असंच आहे.
झोपलेला होता तो, झोप झोपेतच वाट बघून आता थकला असेल.
हे बघ.
आता कोकोला घेऊन गेले, मला घेऊन नाही गेले. आता व्हिडिओ पाहिल्यावर लय टेन्शन घेणार बाबा.
हा थांब थांब.
नाही.
आता.